चला तर आज आपण घेणार आहोत कांदे बटाटे. तर माझ्या दारावरती आलेली आहे गाडी. तर ही आहे कांदे बटाट्यांची गाडी. तर ही आठवड्यातून एकदा येतच असते. तर ते दादा खूप छान सुके सुके कांदे बटाटे आणतात. तर कोणाला हवेत का कांदे बटाटे लसूण? कोणाला हवेत का कांदे? घ्या कांदे. तर मी आणलेले आहेत, पाहू शकता इथे पिशवीमध्ये <clears throat> छान असे सुकले सुके टाक कांदे आहेत आणि त्यांचा खरंच खूप माल खूप छान असतो. एकदम सुका टाक असतो, खूपच छान असतो. लसूणसुद्धा खूप चांगले असतात. तर इकडे सासूबाई माझ्या आणखीसुद्धा लसूण घेत आहेत तिथे. तर खूप छान कांदे बटाटे आहेत, तर मी घेतलेले आहेत आता. चला तर आपण घरात घेऊन जाऊया आणि छान ठेवूया. किचनमध्ये मी ठेवणार आहे आता. तर तुम्हाला असं ब्लॉग घरातलं आवडतं का नक्की कमेंट मग करून सांगा मला. तर मी आज असंच छोटंसं ब्लॉग करणार आहे, कारण पूर्ण ब्लॉग केल्याने कोणी अजून तरी काही रिप्लाय दिलेला नाही आहे. तर मी आता शॉर्ट शॉर्ट टाकणार आहे. तर पाहू शकताय छान सुके टाक कांदे होते, प पाहिलेत का? तर चला आत्ता मी माझं फटाफट काम आवरून घेणार आहे. तर आज आज आमच्याकडे पाणी नाही आहे, त्याच्यामुळे मी आमच्या पाठीमागे टाकी भरलेली असते, तिथे आज छान झाडाखाली कपडे धुते. तर झाडाच्या इथे ना ऊन आज भरपूर ऊन आहे, तर झाडाखाली बसून खूप छान मस्त थंडगार झाडांची सावली आहे, खूप मस्त मज्जा येते कपडे धुवायला. जिथे सावली आहे तिथे गारवा आहे आणि उन्हात गेल्यानंतर खूपच ऊन आहे डोळ्यावरती. तर हा आहे फणसाचा झाड. तुम्ही मागचे व्हिडिओ माझे पाहिलेत तर तुम्हाला दिसेलच हा झाड, त्याच्यावरती फणस वगैरे आहेत. तर चला आता आपले कपडे झालेले आहेत आणि आता कपडे लावून घेणार आहोत सगळीकडे. तर मी आज खूप कपडे धुतलेले आहेत. पाणी आज आला नाही तरी पण मी टाकीवरती जाऊन छान असे कपडे धुवून घेतलेले आहेत. तर माझा व्हिडिओ कसा आहे नक्की कमेंट करा आणि शेअर पण करा जास्तीत जास्त आवडला तर. तर हा आहे माझ्या पाठीमागचा आवार. तर आवारामध्ये छान अशा मी रशा बांधलेल्या आहेत आणि गावाकडेही अशी मजा असते कपडे धुवायची, दिवसभराचं हे काम असं छोटं छोटं एक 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 काम, तर खरंच खूप मजा येते काम करायलासुद्धा. तर छान असे मी लाईनशीर कपडे लावलेले आहेत, पाहू शकते किती कपडे लावलेले आहेत. चला तर आता मी घेणार आहे नाश्ता करून. तर मी बनवलेल्या आहेत पोळ्या.
तर चहामध्ये पोळी खाणार आहे ब्लॅक टीमध्ये. मला ब्लॅक टीमध्ये आवडते, तुम्हाला आवडते का पोळी? तर या फटाफट नाश्ता करायला. कोणाकोणाला आवडते ब्लॅक टीमध्ये पोळी खायला? तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक शेअर कमेंट करा. तर मी ना माझ्या चेहऱ्यावरती खूप अशा बारीक बारीक फोड्या यायला लागल्यात, पूर्ण चेहरा भरलेला आहे, काहीच कळत नाही मला हे नक्की काय चेहऱ्यावरती झालेलं आहे. तर चला, ब्लॅक टी यम्मी यम्मी माझी फेवरेट आहे ब्लॅक टी. मला ब्लॅक टी म्हटल्यावर खूपच आवडते. ब्लॅक टीसोबत काहीही मी खाऊ शकते. तर चला या फटाफट लवकर पुरणपोळी खायला. छान अशी मऊ मऊ पुरणपोळी आहे, पाहू शकताय. <clears throat> तर आज हे इतकंच होतं छोटंसं माझं हे ब्लॉग. कसं वाटलं नक्की लाईक शेअर करा. तर आता आपले कपडे सुकलेले आहेत. तर दोन तासात छान असा ऊन होता आणि आता आपले कपडे सुकलेले आहेत. तर मी आता काढून घेणार आहे. ऊन पाहू शकते किती डोळ्यांवर आलेला आहे. इकडे छान असे कपडे एकदम कडकडीत सुकलेले आहेत. ऊनच खूप आहे आज, खूप कडकडीत ऊन आहे. चला तर आता फटाफट घडी करून घेते मी कपड्यांची. तर तुमचं आवरलं का काम? नक्कीच कमेंट करा मला कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि कमेंटमध्ये सांगा कसा आहे व्हिडिओ. तर आज माझं इतकंच. तर काय झालं माहिती आहे का, आज मी राहिली कपडे आवरत आणि कपडे आवरता आवरता माझ्या नाही राहिलं लक्षात की मी इकडे गॅसवरती ठेवलेला आहे भात. इकडे पाहू शकताय मी घड्या करत होती आणि कपड्यांच्या घड्या करता करता मला वास आलं की मी गॅसवरती ना भात लावून ठेवलेला होता, तर त्याला कड आलेला आहे छान असं. तर आता मी त्याला वास आल्यामुळे मी तिथे गेली की हां मी भात ठेवलं होतं गॅसवरती. तर चला, तर आपले कपडे झालेले आहेत, जेवणसुद्धा आपला एक साईडला झालेला आहे, भातसुद्धा आता गरमागरम होणार. Bye bye.